Jay jay raghuvir samarth. मनातलं सगळंच व्यक्त करता येत नाही, म्हणूनच माणूस एकांतात रमतो. आयुष्यात परिस्थितीला लागलेली नजर कष्टानेच काढावी लागते. सौंदर्यावर गर्व असण्यापेक्षा संस्कारावरती अभिमान नेहमी असावा. माणसाने स्वभाव सुंदर ठेवावा, कारण सगळेच माणसं चेहऱ्यावरती मरत नसतात. विठ्ठल माझा चोरला, भार सांभाळते माझी रखुमाई. खूप काही सहन करते, पण कधी बोलून दाखवत नाही. मित्रांनो, मनावर झालेले घाव अक्षरशः माणसाचा आवाज हिसकावून घेतात. दिवसाला चेहऱ्यावरचा फक्त हसू दिसतं, मनातलं दुःख फक्त रात्र सांगू शकते. नाव तेच लोक ठेवतात ज्यांना नाव कमावता येत नाही. मित्रांनो, कल्पनेची नशा ही दारूपेक्षाही लवकर चढते. राणी होण्यासाठी मर्यादा पाळाव्या लागतात. सुंदर चेहरे तर मैफिलीत पण नाचताना बघितले आहे. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे खूप भयानक असतात. स्वतःच्या दुःखावर हसता यावं एवढं मोठं मन माणसाचं असलं पाहिजे. डोळे आणि स्पर्श शब्दांपेक्षा छान बोलतात. ज्याला उंच व्हायचं असतं त्याने कुठेच गुंतायचं नसतं. मित्रांनो, एका ओळीत मोजला जातो एका मुलाचा संघर्ष, तू किती कमवतोस. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सगळ्यांनाच सगळं सांगायचं नसतं, नाहीतर तमाशा आपलाच होतो. स्वातंत्र्य असणाऱ्या स्त्रीने कधी संस्काराच्या सीमारेषा ओलांडायच्या नसतात. परक्यांनी दिलेला मान आणि आपल्याने केलेला अपमान कधीच विसरायचा नसतो. मित्रांनो, हसत जगा, कारण आयुष्य हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. दान करावे कर्णासारखे, संगत असावी अर्जुनासारखी, मैत्री करावी सुदामासारखी, प्रेम असावे कृष्णासारखे. एकमेकांना सांभाळून घ्या, एकमेकांची काळजी घ्या, एकमेकांच्या संपर्कात राहा, एकमेकांना मदत करा, एकमेकांशी विवाद टाळा, एकमेकांना गोड बोला, एकमेकांना उपदेश देणे बंद करा, एकमेकांचे विचार समजून घ्या, एकमेकांशी चांगले संवाद करा. मित्रांनो, माणसं ओळखण्यात झालेली चूक हीच आपल्या आयुष्यातील दुःखाचे मोठे कारण असते. मैत्री कमवावी लागते, मागून मिळत नाही. तसंच इथे प्रत्येक गोष्ट स्वतःलाच कमवावी लागते, मागून मिळत नाही. मग ती इज्जत असो किंवा आदर असो किंवा सन्मान असो. मित्रांनो, किती पण देवधर्म केला तरी कर्म चुकत नाही. फक्त दुसऱ्यांचं चांगलं करण्याची भावना मनामध्ये ठेवा, मग आयुष्यात तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही. मित्रांनो, रंगाचा एवढा कसला माज, कारण गोऱ्या रंगाच्या माणसाचे देखील कर्म काळी असतात. सुनेला छळायचं आणि मुलीला कवटाळायचं हे तुम्हाला पटतं का? मित्रांनो, स्वातंत्र्य आहे म्हणून संस्काराची सीमारेषा ओलांडायची नसते. दिवस कामात निघून जातो पण विचारांची रात्र कधी संपत नाही. हक्काची भाषा करणारे वेळ आल्यावर नेहमी संपर्क क्षेत्राच्या बाहेर असतात. सीतासारखं चरित्र नाही, पण तिला मात्र नवरा रामासारखा पाहिजे. माणसाला कोणत्याच गोष्टीचा माज नसावा, कारण वेळ प्रत्येकाला संधी देते. वाईट काळात त्यांचं पण ऐकून घ्यावं लागतं ज्यांची काहीच अवकात नसते. मित्रांनो, तुटलेलं जोडता येतं पण तोडलेलं जोडता येत नाही. टोमण्याच्या भट्टीत भाजलेला माणूस राख नाही तर तो सोनं बनतो. कृष्ण प्रेम नाही तर प्रेमातला त्याग शिकवतो. कसं बोलावं ही एक कला आहे आणि कसं बोलू नये हे संस्कार आहेत. प्रत्येकाच्या प्रेमात पडावं इतकं हलकट हृदय कोणत्याच माणसाचं नसावं. आदर आणि चादर चुकीच्या लोकांना दिले की आपण उघडेच पडतो. मित्रांनो, विश्वास आपल्या श्वासांवर सुद्धा नसतो आणि आपण लोकांवर ठेवतो. प्रेम घडत असतं, ते घडवून आणता येत नाही. मन मरून गेले की आवड सरून जाते. आवडत्या व्यक्तीचे शब्द मनाला लागले की माणूस आपोआप शांत होतो. मित्रांनो, देवाला शरण जाण्या अगोदर अहंकाराला मरण यावे लागते. प्रत्येक प्रवास काहीतरी आपल्याला नक्की शिकवत असतो, कारण तो पुढच्या प्रवासासाठी योग्य असतो. विचार त्यांचाच करावा जे आपला विचार करतात. मेलो कधीच होतो, जीव जात नव्हता. मन बनले होते दगड, पण पाझर फुटत नव्हता. जग कितीही वाईट वागलं तरी चांगुलपणा सुटत नाही. आपले वाटणारे सारेच आपले असतील असं कधीच नसतं. मित्रांनो, प्रेम एवढं हलकं आणि सैल असावं की सोडून देताना अलगद सोडून देता यावं. तू असशील तर संसाराचा भार नाही आणि तुझ्यापेक्षा मोठा कोणता आधार नाही. मन मरून गेलं की आवड सरून जाते. लोकांच्या बोलण्याची सवय झाली की बरेचसे प्रश्न सुटून जातात. आत्मसन्मान गहाण ठेवून मिळवलेल्या गोष्टीत सन्मान उरत नाही. मित्रांनो, जातो म्हणताना दिलेल्या मिठीत अख्खी भेट सामावलेली असते. वेळेहून मोठं औषध आणि उत्तर कोणतंही असू शकत नाही. एकटा पक्षी कुणा खुणावतो आहे, चोचीतले गाणे कुणा सुनावतो आहे. मित्रांनो, मनावर दगडा एवढं ओझं ठेवण्यापेक्षा बोलून हलकं झालेलं कधीही चांगलं आहे. मी तुला किती कळकळीने मागितले आहे हे फक्त मला आणि त्या देवालाच माहिती आहे. वर्षानंतर ते भेटले आणि तिने विचारलं, आता कसा आहेस? एक दीर्घ विश्राम घेऊन तो उत्तरला, तू सोडून गेल्यावर होतो अगदी तसाच आहे. मी तुटलेला एकटा आहे. मित्रांनो, गोष्टी समजू लागतात. जेव्हा गोष्टी समजत नव्हत्या तेव्हाचे दिवस अधिक चांगले वाटू लागतात. आपली आवडती व्यक्ती आपल्या सोबत असेल तर अनोळखी शहर सुद्धा आपल्याला ओळखीचं वाटू लागतं. मित्रांनो, आतून तुटलेल्या माणसाला आपल्यामुळे कोणी तुटू नये बस एवढंच वाटत असतं. त्या वयातील चुका त्या वयातून गेल्याशिवाय कळत नसतात. आज प्रवासादरम्यान एक टेम्पो दिसला आणि त्या टेम्पोच्या पाठीमागे सुंदर वाक्य लिहिलं होतं, वडिलांचं कष्ट जर डोळ्यासमोर असेल तर कोणत्याही प्रेरणादायी विचारांची माणसाला गरज पडत नाही. शून्यातून विश्व निर्माण करण्यात जी मजा आहे ती आयत्या पिठावर रेगोट्या मारण्यात नाही. मित्रांनो, वेळ निघून जाण्याआधी प्रत्येक क्षण जगून घ्या, कारण परत आठवणी येतात पण वेळ येत नाही. आयुष्यात पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसे जास्त आनंद देतात. आपण एखाद्याच्या आयुष्यात नसलो तरी आठवणीत मात्र आपण नक्कीच असतो. मनमोकळं जगणं आणि मनासारखं जगणं यातलं अंतर कळालं की आयुष्याच्या वाटा या आभाळासारख्या होतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, फक्त तुम्हालाच तुमची परिस्थिती बदलायची आहे. कपड्यांवर हवा तितका परफ्यूम लावा, पण तुमच्या सन्मानाचा सुगंध फक्त तुमच्या कर्तृत्वामुळेच येतो. पैसा माणसाला कितीही वर नेऊ शकतो, पण माणूस एक रुपया पण वर नेऊ शकत नाही. मित्रांनो, सगळ्यांसाठी आपण आहोत, पण प्रश्न पडतो की आपल्यासाठी कोण आहे? गरज पडते ना तेव्हा लोक कावळ्याला सुद्धा इज्जत देऊन बोलावत असतात. आपल्यावर झालेल्या आरोपांमुळे कधीही चिंतित होऊ नका. लक्षात ठेवा, वेळेचे ग्रहण चंद्राला आणि सूर्याला सुद्धा झेलावे लागतात. ज्या वेळेस वेळ वाईट असते ना त्यावेळेस नियतीही आपली परीक्षा घेत असते.
जेवढे पण वाईट दिवस बघितले त्याच्यापेक्षा पण चांगले दिवस बघणार. हळूहळू का होईना मी माझे स्वप्न मी स्वतःच पूर्ण करणार. मित्रांनो, तुमच्या मदतीची किंमत ज्यांना समजत नाही त्यांना मदत करू नका. खोट्यांच्या बैठकीत आम्ही खरं बोलून फसलो होतो. ती टोळीच गर्द्याची होती जिथं आम्ही मैत्री करून फसलो होतो. मित्रांनो, लोखंडाला लागलेला गंज आणि माणसाला आलेला माज हेच त्याला स्वतःहून संपवत असतात. माणसाने पैशाने नव्हे तर मनाने श्रीमंत असावे. मित्र तर खूप आहेत, पण तो मला खूप जवळून ओळखतो. तसं नात्याने तर तू माझा मित्र आहेस, पण मी तुला माझ्या सख्या भावासारखा मानतो. जेव्हा तुमच्याकडे पैसा येतो तेव्हा इज्जत पण येते, पण लक्षात ठेवा, इज्जत ही तुमच्या पैशाला असते, तुम्हाला नाही. मित्रांनो, आयुष्यात माघार घ्यायला कधीच घाबरायचं नाही, पण मनातलं टार्गेट पूर्ण केल्याशिवाय कधीच थांबायचं नाही. वाईट वेळेतच खऱ्या माणसांची ओळख पटते. विश्वास सगळ्यांवर ठेवायचा, पण डोळे उघडून ठेवायचा, बंद करून नाही. कारण हातात हात घालून फिरणारा सुद्धा वेळ आल्यावर बदलत असतो. मित्रांनो, लोकांचं माहीत नाही, पण मी जिथे प्रामाणिकपणाने नाती जपण्याचा प्रयत्न केला तिथेच मला विश्वासघाताशिवाय काही भेटलं नाही. आयुष्यात कितीही मोठे झालात तरी तुमच्या पाठीशी उभं राहून ज्यांनी तुम्हाला मोठं केलं आहे त्यांना कधीच विसरू नका. पैशांसाठी शिक्षण सोडलं. मला वाटलं होतं की कमावल्यानंतर शिकूया, परंतु कमाईने जबाबदारी वाढवली आणि जबाबदारीने सगळ्या इच्छा संपवून टाकल्या. मित्रांनो, लोकांना गमवायला घाबरू नका, कारण जाणाऱ्याला निमित्त लागते आणि साथ देणाऱ्याला इच्छा लागते. बनायचं तर आपल्याला जहाजासारखं बनायचं आहे. कितीही संकट आली तरी त्यांना मात देण्याचं सामर्थ्य ठेवायचं आहे. आमचं मन तुमच्यावरून तेव्हाच उडून गेलं जेव्हा आमच्यासमोर शिव्या देणाऱ्या लोकांना आम्ही नसताना तुम्ही परत जवळ केलं. मित्रांनो, लोकांना जास्त हुशार करण्याच्या भानगडीत पडूच नका, कारण लोक आपल्याकडूनच शिकतात आणि नंतर आपलाच टांगा पलटी करायला बघतात. आजच्या दुनियेचा खूप अवघड कार्यक्रम आहे. मित्रांनो, लोकांबद्दल माहीत नाही, पण मी जिथे जिथे नाती प्रामाणिकपणे जपण्याचा प्रयत्न केला तिथे मला अश्रूंशिवाय काहीच मिळाले नाही. आयुष्यात एकच ध्येय ठेवायचं, हरलो तरी चालेल पण मैदान सोडायचं नाही, कारण मावळलेला सूर्य पुन्हा उगवत असतो. एकदा विश्वासघात केलेल्या माणसांवर पुन्हा विश्वास ठेवायचा नसतो आणि पाठीत खंजीर खुपसणाऱ्या व्यक्तीला पुन्हा पाठीवर हात ठेवू द्यायचा नसतो. मित्रांनो, दुसऱ्याला नावं ठेवताना आपली स्वतःची काय लायकी आहे हे एकदा नक्की बघा, कारण कोणताही माणूस धुतल्या तांदळासारखा नसतो. अठरा ते पंचवीस या वयामध्ये वाघासारखं राहण्यापेक्षा या वयात गाढवासारखं राहा, म्हणजेच पुढचं आयुष्य तुम्ही वाघासारखं जगाल. नुसतं देवदेव करून भागत नसते, त्यासाठी सोबतच्या लोकांबद्दल मनात चांगला विचार करावा लागतो. मग देव न मागता सगळं काही देत असतो. पैसा आल्यावर तो उडवायचा नसतो, तर योग्य ठिकाणी गुंतवायचा असतो. नाहीतर लोकांचा माज मोडण्यासाठी खर्च केलेला पैसा एक दिवस नक्की रडवतो. जर तुम्हाला गेम कसा खेळायचा हे माहिती असेल तर आम्हाला गेम कसा वळवायचा हे देखील माहीत आहे. हे मतलबी युग चालू आहे. इथं खरा माणूस झुरतो आणि खोटा मिरवतो. पण लक्षात असू द्या, एक दिवस कर्माचा हिशोब नक्की होतो. बुद्धी सर्वांकडे असते, पण त्या बुद्धीची चालाकी करणे किंवा इमानदारीने राहणे हे आपल्या संस्कारावर अवलंबून असते. मित्रांनो, नाचणारा मोर आणि पैशांचा जोर जास्त दिवस टिकत नसतो. वेळ आली की पिसारा आणि पसारा दोन्हीही आटपावेच लागते. आपलं दुःख आपल्याच पाशी ठेवायचं, कारण दुसरे ऐकताना तोंड बारीक करून ऐकतात आणि लोकांना सांगताना ते हसून सांगतात. कधी कधी बुद्धीनेही खेळ खेळता आला पाहिजे, कारण कधी कधी समोर परके असतात आणि आपण त्यांना आपलं समजून बसतो. मैत्री खरी असावी आणि नातंही खरेच असावे. व्यापार असो किंवा व्यवहार असो, तो अशा लोकांशी ठेवा जी जीवापेक्षा जास्त शब्दांना किंमत देतात. मित्रांनो, आज एकटा पडलोय पण मी एकटाच बास आहे, कारण त्या गद्दार लोकांचे नातं मी तोडून टाकलं आहे, जे फक्त गरजेपुरताच आमचा फायदा घेत होते. सोडून गेलेला हा कधीच आपला नसतो आणि फसून परत आलेला हा शत्रूपेक्षा जास्त घातक असतो आणि जो ज्याचे आहे त्याच्या पाशी चांगला दिसतो. मित्रांनो, फणा चेचायची हिंमत आपण ठेवायलाच पाहिजे, कारण सापांना भिवून जंगल सोडू नका. कधी कधी तुमची छोटीशी कृती एखाद्याचे आयुष्य बदलून टाकते.
निर्णय घेण्यापूर्वी हजार वेळा विचार करा, पण एकदा निर्णय घेतला की हजारो अडथळे आले तरी मागे हटायचं नाही हा विश्वास ठेवा. निघून जाईन मी सगळ्यांच्याच आयुष्यामधून एका तुटणाऱ्या ताऱ्यासारखा, पण एक तारा कमी झाल्यामुळे आभाळ काय रिकामं थोडी ना होते. म्हणून मित्रांनो, तुमच्या जाण्याने इथे कोणालाच काहीच फरक पडत नाही. त्यामुळे दुसऱ्यांचा विचार करून आत्महत्या करू नका. कोणत्याच गोष्टीचा माज नसावा, कारण वेळ प्रत्येकाला संधी देते. ज्यांच्यामुळे आपलं नाव मोठं झालं त्यांना कधीच विसरू नका. माझं वाईट व्हावं अशी खूप लोकांची इच्छा आहे, पण माझ्या दुश्मनांचेही चांगलं व्हावं अशी माझी इच्छा आहे. लोकांचे कान भरणाऱ्या आणि काळ्या करणाऱ्या माणसांनी एक लक्षात ठेवायचं आहे, एक दिवस असा पण येतो जेव्हा कान भरणाऱ्यांचं पण कानफाड फोडण्यात येते. दिलेला शब्द आणि उपयोगी पडलेला माणूस आम्ही उभ्या आयुष्यात कधीच विसरत नाही. मी कदर फक्त त्याच माणसांची करते ज्यांनी मला वाईट वेळेत जपलं आहे. मित्रांनो, एखाद्यासाठी किती पण करा, त्याची गरज फक्त तेवढ्याच वेळापुरती असते आणि एखाद्याला अंगावरचं जरी काढून दिलं ना तरी त्याची जाणीव त्याला कधीच राहत नाही. सगळ्यांवर विश्वास ठेवून बघितला तरी पण सगळ्यांनी प्रेमानेच धोका दिला. रागाच्या भरात घेतलेला निर्णय तुमचेही आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. मित्रांनो, यशस्वी होण्याआधी चांगला माणूस बना. पैसे उद्या असतील नसतील पण नाव मात्र राहिलं पाहिजे. वारसात भेटलेली संपत्ती नाही तर आपल्याकडे आपल्याला सगळं शून्यातून निर्माण करायचं आहे. मग यासाठी तरी थोडा संयम ठेवावाच लागेल. मित्रांनो, थोडा संयम ठेवा, दिवस सगळ्यांचेच बदलतात. मीठ भाकरी खाऊन पोट भरा, पण कोणासमोर हात पसरू नका, कारण असे पण काही लोक असतात जे देताना देतात आणि चार चौघात बोलून पण दाखवतात. कोणाच्या बोलण्यावर कधीच विश्वास ठेवू नका, कारण बोलणारा वेगळा असतो आणि सूत्र हलवणारा दुसराच असतो. या मतलबी दुनियेत सगळ्यांवर विश्वास ठेवू नका, कारण आजकाल तेच गद्दारी करतात आपण ज्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतो. मित्रांनो, वेळ खराब आहे पण आयुष्य नाही. जगासमोर कितीही चांगलेपणाचा देखावा केला तरी कर्म हे कर्मच असतात, ते आज ना उद्या आपल्याला भोगावेच लागतात. आपण नेहमी सावध राहिलं पाहिजे, कारण आपल्याच पाठीवर वार करणारे हे आपल्या जवळचेच असतात. आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं असं ज्या व्यक्तीला वाटतं त्या व्यक्तीच्या जीवनात काहीच कमी पडत नाही. मित्रांनो, आयुष्यात येऊन काहीतरी करायचं आहे. उगाच जगायचं म्हणून आपल्याला जगायचं नाही. आपल्या वाचून कोणाचं अडतं हा विचारही मनात आणू नका, कारण पत्त्यातील बादशहा हरवला तर जोकराला बादशहा बनवलं जाते. मार्ग इमानदारीतून प्रगतीचा आहे. थोडा संयम पण ठेवावाच लागेल, कारण इथे खोट्याला लोक मोठं करतात. तुम्ही स्वतः आता पहिल्यासारखे राहिले नाही आणि आमच्याकडून अपेक्षा कसली करताय? मित्रांनो, खेळ तर आम्ही तुमच्यापेक्षा पण भारी खेळला असता, पण विषय मैत्रीचा होता म्हणून माघार घेतली. ढीगभर पैसा असला म्हणून कोणीच रॉयल होत नाही. रॉयल होण्यासाठी माणूस हा रिअल असावा लागतो. स्वतःची चेष्टा सहन होत नसेल तर दुसऱ्यांची पण करू नका. jay jay raghuvir samarth. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. jay jay raghuvir samarth.